नमस्कार, मी आकांक्षा धनावडे. अ, पुढची सूत्र मी माझ्या हाती घेतलेली आहेत. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी नाशिकमधील अंजनेरी पर्वतावर वानरगणांचा मुख्य राजा केसरी व त्याची पत्नी अंजनी यांच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. रामभक्त हनुमानाचा जन्म जन्मदिवस साजरा करणारा सण म्हणजे हनुमान जयंती. संपूर्ण महाराष्ट्रात प चैत्र पौर्णिमा हा दिवस हनुमान जयंती म्हणून साजरा केला जातो. भगवान हनुमान म्हणजे साक्षात शक्ती, धैर्य आणि निस्वार्थ सेवेचे प्रतीक आहे. त्यांची रामभक्ती आणि निष्ठा खरंच वंदनीय आहे. हनुमान जयंती हा उत्सव साजरा केल्याने आपल्याला आशीर्वाद, संरक्षण आणि शक्ती मिळते. अशा या हनुमानाचा दैवी गुणांचा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत इयत्ता आठवी ब चे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे प्रवेशा सुतार मॅडम यांनी. चला तर आपण बघूया या मुलं काय काय जोश दाखवत आहेत ते.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान. जिवंत सुनी मेलेल्या दे संजीवनी आणून. कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका. विश्वास दे प्रकाश दे वाजण्या यशाचा डंका. सूर्याचा करी घास वीराचा वीर खास, करीतो जो उड्डाण देव मग घाली तो थैमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम.
हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. राम दूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. कंचन बरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजय कांधे मूंज जनेऊ साजय. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. जय
संकर सुवन केसरी.